माझ्या आईला लिटरली तिने असं ओरडून म्हणे की तुम्ही आत्ताच्या आत्ता बाहेर निघा.
तर अशा प्रकारचा हा बाथटब आहे.
आणि ह्या टपामध्ये डिलिव्हरी करत असते.
पाण्यामध्ये.
पाण्यामध्ये.
चांगलं राहत असते का पाण्यातली डिलिव्हरी?
आपल्या इकडे आहेच नाही ना, आपल्या इकडे कुठं आहे?
त्या मोठ्या बाथटबमध्ये ॲक्चुअली डिलिव्हरी केली जाते आणि ती डिलिव्हरी जी आहे ती संपूर्ण पाण्यामध्ये होते. सगळ्यात पहिला प्रश्न आहे की तुम्हाला जेंडर माहिती होतं का? वॉटर बर्थ म्हणजे काय? नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवर. तर डिलिव्हरीची ही सिरीज सुरू आहे, त्यामुळे तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा. अगोदरचे 6 पार्ट्स मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, ते नसेल बघितले तर नक्कीच बघा, खूप इंटरेस्टिंग आहे. जर्मनीमध्ये माझी डिलिव्हरी कशी झाली आणि काय काय गोष्टी असतात त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मला डिलिव्हरी झाल्यानंतर डिलिव्हरीच्या रूममधनं माझ्या रूममध्ये, जिथे मला डिलिव्हरीच्या अगोदर आणि डिलिव्हरी झाल्यानंतर जे माझी रूम स्पेसिफिक डिसाईड केली होती त्या रूममध्ये ठेवलं होतं, त्या रूममध्ये काय काय झालं त्या गोष्टी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग व्हिडिओला कंटिन्यू करूया, पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. रूममध्ये नेल्यानंतर नॉर्मल स्टाफ वगैरे येऊन चेकअप करत होते, जे त्यांचे बेसिक चेकअप असतात, ब्लड टेस्ट आहे किंवा मग टेम्परेचर आहे, त्या बीपी चेक करणं आहे, ते सगळं चेकअप करणं सुरू होतं. त्यानंतर माझा ब्रेकफास्ट आला. ब्रेकफास्टमध्ये coffee, normal bread, butter, jam अशा सगळ्या गोष्टी असतात. आणि नॉर्मली आपल्याकडे असं असतं ना की डिलिव्हरी झाल्यानंतर या गोष्टी आपण ब्रेड म्हणा किंवा या गोष्टी खात नाही, पण इथे जनरली हेच देतात. त्यानंतर मग रजत गेला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंटकडे की बा आता मला इथे थांबायचं आहे माझ्या बायकोसोबत, कारण तिच्याकडनं तिच्या दोन्ही हाताकडनं होत नाही, बाळाला उचलता येणार नाही. त्याच्यामुळे आम्ही जेव्हा 15 तारखेला मला ॲडमिट केलं होतं डिलिव्हरीच्या अगोदर, 3 दिवसा अगोदरच, तेव्हाच त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला स्पेशल रूम लागेल आफ्टर डिलिव्हरी. आणि त्यांनी तसं प्रॉमिस पण केलं होतं की तुमची डिलिव्हरी जशी झाली तशी तुम्हाला आम्ही सेपरेट रूम देऊन देऊ दोघांना, नवरा बायकोला. त्यानंतर आईला प्रश्न पडला की आता बाळाच्या आईला काय खाऊ घालायचं. आणि मग त्यावेळेस तिने म्हटलं की आता मला घरी जायला पाहिजे, तोपर्यंत मी घरी जाऊन मी आमच्या दोघांचा टिफिन आणि तुझ्यासाठी पण बनवून घेऊन येते. तर ॲक्च्युली आपल्याकडे कसं असतं ना की डिलिव्हरी झाल्यानंतर छान सोजी, वरण अशा सगळ्या गोष्टी दिल्या जाते. आणि सोजी जो प्रकार आहे तो माझ्याकडे विदर्भातनं माझ्या ताईनी, माझ्या मावस बहिणींनी सोजी प्रॉपर दळून तिने माझ्यासाठी पाठवली होती. प्लस तिने गावावरून लोणी घेऊन तूप तापवून माझ्यासाठी पाठवलं होतं. तर त्या सगळ्या गोष्टी होत्या. पण ऑफकोर्स सिजर झाल्यानंतर लगेच तूप देत नाही. मग आई घरी गेली, तिने माझा मोबाईल नेला होता, कारण आम्ही ठरवलं होतं की आईला फक्त रजत सोडून देईल, येताना मात्र ती कॅबनी येईल एकटी. तर मग म्हटलं तिच्याकडे मोबाईल लागणार <laughs> सगळ्या गोष्टींसाठी, कारण ती पहिल्यांदाच घराचं लॉक वगैरे ओपन करणार होती. त्याच्यामुळे मग म्हटलं की नाही, तुझ्याकडे मोबाईल राहू दे. माझा मोबाईल ती घेऊन गेली होती. तर जवळपास 1.5-1 तास जो आहे तेव्हा माझ्याकडे मोबाईल नव्हता, रजत नव्हता, आई नव्हती, मी आणि राजवीर आम्ही दोघंच जण फक्त वॉर्डमध्ये होतो. पण हां, ऑफकोर्स तिथले जे नर्स वगैरे आहे थोड्या थोड्या वेळाने येऊन चेक करत होते आणि आपल्याला काही गरज पडली पण तर आपण बटन प्रेस केली तिथले एक जे रिमोट असतं त्याच्यावर ना, तर स्टाफ लगेच येतो, असं काही प्रॉब्लेम तर होत नाही तिथे.
रजत जेव्हा आला रिटर्न, त्याच्यानंतर नर्सनी त्याला डायपर चेंज करायला शिकवलं. तर ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण जनरली काय होतं ना, म्हणजे माझ्या व्हिडिओजवर कॉमेंट पण आलेली आहे अशी, जी खरंच मला जेन्युइन वाटली आणि जेन्युइन म्हणण्यापेक्षा खूप सहज त्यांनी बोलून दाखवलं. तर आपल्याकडे काय होतं ना की जेव्हा बाळ जन्माला येतं तेव्हा आपली आई किंवा सासू किंवा कोणी ना कोणी असे नातेवाईक जे आहेत ते असतात, पण बायकांपैकी मोस्टली राहतात. नवरे वगैरे जे आहेत ते थोडेसे बाहेर वाट बघत असतील किंवा काही आणून द्यायचं असेल, न्यायचं असेल. मी असं म्हणत नाही की बाळाच्या बाबावर काहीच प्रेशर राहत नाही, मेंटल प्रेशर खूप राहते. पण हां, जे जवळून बायकोला बघणं सगळ्या गोष्टींमधनं जाताना ते एक वेगळं फिलिंग आहे आणि ते रजतनी बघितलेलं आहे. तर ही एक खूप मोठी गोष्ट आहे की आपल्याकडे बाळाचं डायपर चेंज करणं असेल किंवा आपल्याकडे बाळुते किंवा लंगोट जे वापरतात ते चेंज करणं, शी साफ करणं, सू साफ करणं, त्यांचे कपडे चेंज करणं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे लेडीज करतात. तर आता जे आहे बरेचसे माणसं पण करतात असं म्हणत नाही मी, पण इथे मात्र माणसांनाच करायला लावतात. बाईला कंप्लीट सांगतात की तू रेस्ट कर, आराम कर, तुला काहीच करायची गरज नाहीये. तर ती ती नर्स आली, तिने रजतला सांगितलं तू ये म्हणे इकडे, मी तुला डायपर कसं चेंज करायचं ते मी शिकवतो. रजतला डायपर चेंज करायला शिकवलं. खूप छान वाटत होतं रजतला. त्यांनी कधीही आयुष्यात कोणत्याही लहान बाळाला असं अगदी सहजपणे घेतलं नाही. तो म्हणे मला घेताच येत नव्हतं. <laughs> आणि दुसरी गोष्ट, त्याला इतकं असं लहान मुलं, जसं मला खूप अट्रॅक्शन आहे लहान मुलांचं, लहान मुलं दिसली की मी खूप अट्रॅक्ट होते, बोलायला लागते, त्यांच्यासोबत खेळू शकेल. रजतला इतकं फारसं नव्हतं, पण स्वतःचं बाळ झाल्यानंतर तो कम्प्लिटली सांगतो तुम्हाला खूप चेंज झालेला आहे. मी जेवढं त्याला नाही बघितलं, राजवीरला सांभाळलं, तेवढं आईनंतर त्यांनीच, माझ्या आईनंतर त्यांनीच त्याला सांभाळलेलं आहे. झोपवणं म्हणा, त्याला खेळवणं म्हणा, खूप छान पद्धतीने त्याला हँडल केलं. आणि त्यानंतर माझं जेवण आलं. खरं सांगते, डिलिव्हरी झाल्यानंतर पहिल्याच दिवशी हॉस्पिटलमध्ये मला काय आलं असेल जेवायला? नूडल्स. म्हणजे ते नूडल्स खायला मला सांगितले त्यांनी, पण ऑफकोर्स मी नव्हती खाणार, कारण ते माझ्या आईनी मला अलाउच नसतं केलं खाणं. तर तिने छान सोजी, वरण असं सगळं घरून घेऊन आली होती ती, गरम पाणी, माझ्यासाठी चहा वगैरे. चहा तर मी घेतलाच नाही, माहिती नाही, तो खूप वेळ राहिला थर्मासमध्ये आणि मग इच्छा पण नाही झाली. आणि मी तुम्हाला खरं सांगते, माझं पूर्ण लक्ष जे आहे ते फक्त राजवीरकडेच होतं. जास्तीत जास्त वेळ त्याच्याचकडे पाहत राहत होती. तर बऱ्याचशा गोष्टी मी विसरून पण जायची. आई आल्यानंतर मग आम्ही रजतला सुट्टी दिली. रजत म्हणे की नाही, मला घरी पण खूप कामं आहे, थोडं घर वगैरे, राजवीरची यायची तयारी वगैरे करायची आहे, थोडंसं क्लीन करायचं आहे. त्यानंतर त्याला बाहेरचं पण एक दोन कामं होते. तेवढ्या वेळेस आई माझ्याकडे होती, तिने मला जेवायला दिलं, राजवीरला मस्त फिरवलं. फक्त डायपर चेंज करायचं काम जे आहे ते तिला नव्हतं जमत. मग ती आम्ही नर्सला बोलवायचो, नर्स त्याला डायपर वगैरे चेंज करून देत होती आणि मग त्याला छान कपडे वगैरे जे घालून दिले, खूप छान दिसत होता. कपडे वगैरे जे आहे ते आम्ही नव्हते घेतले, कारण ऑफकोर्स डिलिव्हरीच्या अगोदर आमच्याकडे घेत नाही कपडे वगैरे. तर मग हॉस्पिटलमध्येच ॲक्च्युअली ते हॉस्पिटलचे लोक कपडे वगैरे देतात. डायपर आणि त्याला लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहे, रॅश क्रीम आहे, त्यानंतर कापड आहे, त्या सगळ्या गोष्टी ज्या आहे हॉस्पिटलमध्येच असतात. एक बॉक्स असतो, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी असतात. जेव्हा जेव्हा तो बॉक्स रिकामा होतो, तुम्ही त्या किंडर रूम आहे एक छोटीशी, तिथे जाऊन तिथे जायचं. तिथल्या सगळ्या गोष्टी त्या बॉक्समध्ये भरायच्या आपल्या हाताने आणि तो बॉक्स परत आपल्या रूममध्ये घेऊन यायचा. असं असतं. तर त्याच्यामुळे लहान मुलांसाठी आपल्याला काहीही न्यायची गरज पडत नाही इथे. ती एक काम खूप सोपं होतं. तर रजतचं सगळं काम झालं आणि तो हॉस्पिटलमध्ये रिटर्न आला. ऑलमोस्ट 5 वगैरे वाजले असतील. तर तिथे एक नर्स आली आणि त्या नर्सनी म्हटलं की तुला उठावं लागेल. आणि मी म्हटलं मी कशी उठू, मला तर उठता येणार येणार नाही. आणि सी सेक्शन झाल्यानंतर पहिलं पाऊल तुमचं जे बेडच्या खाली पडतं ना, त्याचं एक वेगळंच पेन असतं. ते सी सेक्शन झालेल्याच त्या लेडीजला समजू शकत असेल. आणि मी आता जे बोलत आहे, ज्यांचं ज्यांचं सी सेक्शन झालं ते खरंच म्हणतील की हो, खरंच खूप त्रास होत होता तेव्हा. तर ते वेगळंच खूप भयंकर पेन असतं. तुम्ही पाऊल जे तुम्ही टाकूच शकत नाही, असं सरकवल्यासारखं तुम्हाला पाऊल टाकावं लागतं. आणि त्या सिच्युएशनमध्ये तिने मला खटकन उठवलं बेडवरून, उभं केलं. त्यावेळेस कॅथेटर लागलेलं होतं, हातात सलाईन होती आणि तो एक सलाईनचा डंडा आणि इकडे कॅथेटर असं घेऊन तिने मला उठवलं. एका हाताने तिने पकडलं, दुसऱ्या हाताने रजतला पकडायला लावलं आणि मला जवळपास माझ्या माझ्या बेडपासून विंडोपर्यंत तिने मला चालायला लावलं. भयंकर पेन होतं त्यावेळेस. मी आता एकदम हसून सांगते तुम्हाला, पण खूप पेन होतं. पण तरीही ते करावंच लागतं. ते नाही केलं तुम्ही तर तुमचे टाके हील होत नाही, तुम्हाला मोशन पास होत नाही. तर त्याच्यामुळे ते करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी मी खूप मेंटली प्रिपेअर होती. पण त्यानंतर त्या नर्सनी जे काम केलं ना, ते मला अजिबात नाही आवडलं. फेब्रुवारी महिना, थंडी, मायनस टेम्परेचर होतं इथे. तुम्ही बघितलं असेल व्हिडिओजमध्ये. आई, रजत कम्प्लिटली मोठे-मोठे जॅकेट्स घालून होते. म्हणजे किती थंडी असेल त्यावेळेस तुम्ही समजू शकता. त्यावेळेस तिने मला त्या खिडकीपर्यंत नेलं. तिथे म्हणे तू त्याला पकडून उभी राहा. तिने लिटरली खिडकी पूर्ण उभी केली. बाथरूममध्ये गेली ती, पाण्याचा ते ग्लास आहे तो भरलेला आणला, पाणी तिने हातावर ओतलं आणि त्या खिडकीमध्येच, खिडकी समोर तिने मला जेव्हा वारा माझ्या चेहऱ्यावर येऊन राहिला एवढं थंड थंड, तेव्हाच तिने पूर्ण भरलेलं जे पाणी आहे थंड, ते पण गरम पाणी नाही, थंडगार पाणी तिने माझ्या चेहऱ्यावर पूर्ण लावलं. ते पण तिच्या हातात हँडग्लोव्ह वगैरे होते. तिने माझ्या चेहऱ्यावर लावलं आणि आता म्हणे तू वारं घे बाहेरचं थंड थंड. त्यावेळेस सांगतो तुम्हाला माझ्या इतका राग आला होता. कारण आपल्याकडे काय असतं ना, नॉर्मली डिलिव्हरी झाली की कानात कापूस, थोडंसं बांधबून करून राहायचं, शरीराला गरम ठेवायचं असं असतं. माझ्या कानात तेव्हा कापूस होता आणि पण तिने माझ्या चेहऱ्यावर जे पाणी मारलं थंड थंड आणि एकदम वारा आला तर मला इतकी थंडी भरली. आणि नॉर्मल माझ्याकडे असा एक नॉर्मल छोटा गाऊन होता घातलेला जो हॉस्पिटलचा असतो तो. ते झालं आणि त्यानंतर माझं जेवण आलं रात्रीचं. तर आईने ॲक्च्युली सकाळ संध्याकाळचं माझ्यासाठी घेऊन आली होती. रात्रीचं जेवण आलं, त्यात मी कॉफी घेतली फक्त. आणि 8 वाजले आणि ज्या नर्सने माझ्या चेहऱ्यावर पाणी मारलं होतं ती ॲक्च्युली जर्मन नव्हती, ती फिलिपिन्सची कुठली तरी होती. तर ती आणि तिच्यासोबत आणखी एक नर्स आली होती. तर इथे जसं आपल्याकडे पण असतं की ड्युटी शिफ्ट होत असताना ते सगळं गाईड करून जातात की काय काय हँड बेसिकली हँडओव्हर करून जातात. तर ती दोन्ही नर्स आतमध्ये आल्या आणि त्या दोघींनी आईला आणि रजतला बघितलं. तर म्हणे तुम्ही इथे काय करत आहे? तर ते म्हटले की काय करते, थांबलोय आम्ही हिच्यासोबत. म्हणे नाही नाही तुम्ही नाही थांबू शकत. आणि रजतला म्हणे तू तर ठीक आहे 8 वाजेपर्यंत थांब. ती म्हणे हिची आई इथे काय करत आहे? ती म्हणे की नाही नाही तुमची स्पेशल रूम पण नाही आहे इथे, दुसरे पेशंट येणार आहे, तुला पण घरी जावं लागेल, आता 8 वाजले तू पण जा, आणि तुम्हाला तर 6 वाजता जायचं होतं म्हणे, पेशंटच्या बाकी फॅमिली मेंबरसाठी फक्त 6चाच टायमिंग आहे आणि तू ठीक आहे म्हणे नवरा आहे तुला 8 वाजेपर्यंत थांबावं लागेल. तर लिटरली तुम्हाला सांगते म्हणजे इतकी विचित्रच होती ती बाई, जरा विचित्र बोलणारी म्हणा किंवा इन्सल्ट करणारी. कारण बाकी स्टाफ मी सांगते तुम्हाला टचवूड मला खूप छान डिलिव्हरीमध्ये व्यवस्थित त्यांनी साथ देणाराच मिळाला, पण ती बाई जरा वियर्ड होती. तर आमच्यासाठी ऑलरेडी ती रूम राखीव होती. मी तुम्हाला लिटरली सांगते, रजत म्हणे की आता मी हिचं कसं करू दा, म्हणे नाही तू 5 मिनिटात निघ इथनं, आणि तुम्ही इथे काय करत आहे? माझ्या आईला लिटरली तिने असं ओरडून म्हणे की तुम्ही आत्ताच्या आत्ता बाहेर निघा. तिला मग आईला म्हटलं की ठीक आहे, आई म्हणे ठीक आहे मी एक काम करते, ती ओरडत आहे तर मी एक काम करते मी बाहेर जाते. तर आई बाहेर जाऊन तिकडे लिफ्ट जवळ उभी राहिली आणि रजतनी मग पटापट मला काय काय लागते त्या सगळ्या गोष्टी जवळ देऊन दिल्या आणि तो पण घरी आला. म्हणजे विचार करा, माझं जस्ट डिलिव्हरी झाली होती, सी सेक्शन झालेलं आहे, माझं एक दिवसाचं बाळ आहे, माझ्या दोन्ही हाताने काही काम करता येत नाही, अशा सिच्युएशनमध्ये माझ्या रूममध्ये कोणतं पेशंट नाही, तर अशा सिच्युएशनमध्ये मला एकटीलाच ठेवावं लागलं त्यांना, कारण नाईलाज होता, ती बाई इतकी ओरडत होती आणि त्यावेळेस आम्हाला नव्हतं माहिती की आपला पण आवाज आपल्याला वाढवायला पाहिजे तर हे लोक शांत बसतात. ही गोष्ट आम्हाला तेव्हा नव्हती माहिती. तर हे बिचारे चुपचाप घरी चालले गेले. आईच्या डोळ्यात पाणी होतं की कसं असं एकटीला टाकून जाणार आहे ना, तर ती बडबड पण करत होती की असं कसं करू शकतात हे लोक, एकटीला तिथे कसं ठेवू शकतात. मग तिला धीर होता की रजत ऍक्च्युली इथे थांबेल, तर तिला एक वाटलं की ठीक आहे रजत हँडल करून गेले आणि तिने बघितलंय रजत माझी खूप काळजी घेत असतो, त्याच्यामुळे ती एकदम निवांत होती. त्यानंतर रजत आणि आई जेव्हा घरी आले, घरी आल्यानंतर माझी खूप जास्त तब्येत बिघडली. तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आजचा व्लॉग ऑलरेडी खूप मोठा झालेला आहे, तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि काय काय झालं पुढे मी ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण इथे येणारे जे लोक आहे किंवा इथे ऑलरेडी राहत आहे ना, अशा गोष्टी जर फेस करत असतील तर त्यांना काय करायला पाहिजे, जे काही आम्ही केलं ते तुमच्यासोबत शेअर करू, सो that येणाऱ्या काही इन्सिडेंट्समध्ये तुम्हाला अशा काही गोष्टी फेस कराव्या नाही लागणार. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजून पण चॅनलला सबस्क्राईब नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.